नवरात्र दोन हजार पंचवीस घटाचे विसर्जन कसे करावे, घट कसे व कधी उठवावे, त्याचप्रमाणे उपवास कधी सोडवायचा आणि नैवेद्य काय बनवायचा, कडकण्या कधी बनवायच्या, अखंड दिवा कधी उचलायचा, घटासाठी आपण जे पण काही वापरलेलं साहित्य असेल त्याचं काय करायचं, देव कधी हलवायचे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये shreeswamisamarth नक्की लिहा. तर बघा, दोन हजार पंचवीसमध्ये दसरा दोन ऑक्टोबर गुरुवार या दिवशी आला आहे. आता घट हे दोन पद्धतीने उठवले जातात. काही ठिकाणी नवमीच्या दिवशी घट उठवले जातात तर काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी घट उठवले जातात. आता तुमच्या घरात पारंपरिक पद्धतीने पहिल्यापासून ज्या रीतीने ज्या रीतीचालीने घट हलवले जातात तुम्हाला त्याच तिथीला त्याच दिवशी तुमच्या घरातील घट हलवायचे आहेत, घट उठवायचे आहेत. जर का तुमच्याकडे नवमी तिथीला घटाचं विसर्जन घट हलवले जात असतील तर तुम्ही नवमीच्या दिवशी घट हलवायचे आहेत आणि जर का तुमच्याकडे दशमीच्या दिवशी दसऱ्याला घट हलवले जात असतील तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी घट हलवायचे आहे. आता जो आपण उठ्ठा बसता उपवास धरतो तो कधी धरायचा? जर का तुमच्याकडे घट नवमीच्या दिवशी हलवले जात असेल तर तुम्हाला नवमीच्या आदल्या दिवशी म्हणजेच अष्टमीच्या दिवशी उपवास पकडायचा आहे आणि नवमी तिथीला घट हलवून घटाला नैवेद्य दाखवून आरती करून तुम्हाला उपवास सोडायचा असतो. आता उपवास हा कधी सोडायचा तर आपल्या नऊ माळी पूर्ण झाल्यानंतर उपवास सोडायचा असतो. तुम्हाला हा उपवास संध्याकाळी नवव्या माळीला सोडता येणार आहे, कारण संध्याकाळी आपल्या नऊ माळी पूर्ण होतात. मग तुम्हाला अष्टमीच्या दिवशी मंगळवारी तीस सप्टेंबरला उपवास धरायचा आहे आणि तुम्हाला एक ऑक्टोबर नवमीच्या दिवशी तुमचे घट हलवून नैवेद्य दाखवून तळी आरती करून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात त्यांनी उपवास हा दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच नवमी तिथीच्या दिवशी धरायचा आहे. मग तुम्ही एक ऑक्टोबरला बुधवारी नवमी तिथीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास पकडायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला हा उपवास घट हलवून घटाला नैवेद्य दाखवून तळी आरती भरून परड्या भरून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. काही ठिकाणी अडीच दिवसांचा उपवास करण्याची पद्धत असते. जर का तुम्ही घट दसऱ्याला हलवत असाल आणि जर का तुमच्याकडे अडीच दिवसांचा उपवास केला जात असेल तर तुम्हाला हा उपवास अष्टमीच्या दिवशी तीस सप्टेंबरला मंगळवारी पकडायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी घट हलवून तुम्हाला उपवास तुमचा सोडायचा आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला उठ्ठा बसता उपवास धरायचा आहे आणि सोडायचा आहे.
यानंतर दुसरं म्हणजे कडकण्यांचा नैवेद्य कधी दाखवायचा. आता कडकण्यांचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी सप्तमीला दाखवल्या जातात, काही ठिकाणी नवमीला दाखवला जातो, काही ठिकाणी अष्टमीला देखील केला जातो. तुम्ही तुमच्या पद्धतीने सप्तमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी तुम्ही कडकण्या बनवून याचा नैवेद्य तुम्ही देवाला घटाला दाखवू शकतात. ज्यांना सप्तमीला कडकण्या बनवणं शक्य झालं नाही त्यांनी अष्टमीला बनवल्या तरी चालतील आणि नवमीच्या दिवशी जरी कडकण्यांचा नैवेद्य बनवून तुम्ही देवीला दाखवला तरी चालणार आहे. कडकण्या बनवताना आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मैद्याचा घट्ट गोळा बनवायचा, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, मीठ घालायचं नाही आणि याच्या आपल्याला कडकण्या बनवायच्या आहे. तुमच्याकडे पाच फुलोरा सात फुलोरांच्या कडकण्या बनवून बांधत असतील त्या पद्धतीने तुम्ही बांधायच्या आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही कडकण्या बनवणार आहात तुम्हाला घटाला देखील त्या दिवशी त्या कडकण्यांचीच माळ घालायची आहे. कडकण्यांची म्हणजे आपण कडकण्यासाठी जे पीठ बनवतो त्या पिठापासून आपल्याला आपल्याला सौभाग्य अलंकाराच्या अकरा वस्तू बनवायच्या असतात. तुम्ही सात, नऊ, अकरा वस्तू बनवून याची माळ तयार करून ती तुम्हाला घटाला घालायची आहे. आता यामध्ये बांगड्या, तोरड्या, पैंजण, त्याच्या त्याचप्रमाणे टिकली, आपलं मंगळसूत्र, जोडवे, अशा वेणी, फणी, कंगवा, त्याचप्रमाणे विड्याचं पान, सुपारी अशा आपल्याला वस्तू बनवायच्या आहे. नऊ किंवा अकरा त्याची माळ बनवून ती घट घटाला घालायची असते. आता घट कसे हलवायचे बघा. आपल्याला ज्या दिवशी घट हलवायचे असतील त्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली जी काही रोजची देवपूजा आपण जशी करतो तशी करून घ्यायची आहे. घटाला घटाची माळ देखील त्या दिवशी आपल्याला अर्पण करायची आहे. नववी माळ असेल तर नवव्या माळीला तुम्हाला माळ अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण घरात जो स्वयंपाक बनवणार आहोत, पुरणाचा स्वयंपाक बनवला जातो, तो पुरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे. याचा नैवेद्य आपल्याला घटाला दाखवायचा आहे, देवीला दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर का परड्या भरण्याची पद्धत असेल तर परड्या आणून घरी परड्या भणाय भरायच्या आहे. परड्यांमध्ये तुम्हाला पाच नैवेद्य बनवायचे आहेत. जर का तुम्ही देवीच्या मंदिरात जाणार असाल तर देवीला नैवेद्य बनवून दाखवून यायचा आहे. त्याचप्रमाणे घटाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला घट हलवायचा असतो. तो कसा हलवायचा तर बघा, आपल्याला घटाला दोन्ही हात लावायचे आहे आणि जी उत्तर दिशा आहे, आपल्या घरात जी उत्तर दिशा आहे त्या दिशेला थोडासा घट आपल्याला सरकवायचा आहे आणि पुन्हा तो जागेवर आणायचा आहे. उत्तर दिशेला घट हलवायचा, पुन्हा जागेवर आणायचा, या पद्धतीने घट हलवला जातो. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. तळी भरत असेल तुमच्याकडे तर घटाची आरती झाल्यानंतर तुम्हाला तळी भरून घ्यायची आहे आणि तुमच्याकडे घटावरचा नारळ फोडण्याची पद्धत असेल तर तळी आरती झाल्यावर तुम्हाला तो नारळ फोडून प्रसाद सर्वांना वाटायचा आहे. तुमच्याकडे जर का घटावरचा नारळ पाण्यात विसर्जित केला जात असेल तर तुम्ही तो पाण्यात विसर्जित करायचा आहे. घट हलवल्यानंतर आपल्याला घटावर ज्या माळी चढवलेल्या आहेत या माळी आपल्याला उतरवून घ्यायच्या असतात. या माळी आपल्याला उतरवून घ्यायच्या आहेत. आता यानंतर देव पूजा म्हणजे देव कधी हलवायचे बघा. अगोदर आपल्याला घटाचं विसर्जन तुम्ही जर का नवमीला करणार असाल तर नवमीला तुम्हाला घटाचं विसर्जन किंवा घट हलवून घ्यायचे आहे. दशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी आपल्याला देवांना पंचामृताने छान अभिषेक घालून स्नान घालायचं आहे आणि देव पुन्हा आपल्याला नवीन वस्त्र अंथरून त्यावर देव मांडायचे आहे. देवांना हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला देवपूजा करायची असते, देव हलवायचे असतात. जरी तुम्ही घट नवमीला उठवला असेल तरी देखील आपल्याला पंचामृताने देवांना स्नान अभिषेक दसऱ्याच्या दिवशी घालायचा आहे. त्यानंतर अखंड दिवा कधी उचलायचा? आता अखंड दिव्यामध्ये जर का तेल शिल्लक असेल तर दिवा तुम्हाला तसाच चालू ठेवायचा आहे. तुमच्या देवघरासमोर जरी हा दिवा ठेवला तरी चालेल. जोपर्यंत यातील तेल संपत नाही तोपर्यंत दिवा आपल्याला उचलायचा नाही किंवा बाजूला ठेवायचा नाही किंवा तो शांत देखील करायचा नाही. जोपर्यंत यात तेल जळत आहे तोपर्यंत दिवा तसाच चालू ठेवायचा. जेव्हा दिव्यातील तेल संपेल तेव्हा दिवा आपोआप शांत होईल, त्यावेळेस आपल्याला हा दिवा उचलून घ्यायचा आहे. दिवा आपण स्वतःहून कधीही शांत करायचा नसतो. त्यानंतर आपण जो घट मांडला आहे त्या साहित्यांचं काय करायचं? आता घटावरचा नारळ तुम्ही प्रसाद करून फोडून खात असाल तर तुम्ही फोडून खा. जर का तुम्ही पाण्यात विसर्जित करत असाल तर तुम्हाला नारळ पाण्यात विसर्जित करायचा आहे. जे काही निर्माल्य आहे, घटाला घातलेल्या माळी आहेत, या सर्व आपल्याला पाण्यात किंवा आपल्याला झाडामध्ये खत म्हणून हे निर्माल्य टाकून द्यायचं आहे. फळे ठेवलेली असतील तर फळे तुम्ही घरामध्ये स्वतः खाऊ शकतात. त्याचप्रमाणे घटातलं धान्य आपल्याला दसऱ्याच्या दिवशी किंवा ज्या दिवशी आपण घट हलवतो त्या दिवशी आपल्याला तळी भरण्यासाठी घ्यायचं आहे. थोडंसं धान्य तिजोरीत ठेवायचं, थोडंसं धान्य आपल्याला देवघरात देवांपाशी ठेवायचं असतं आणि बाकीची माती आणि धान्य तुम्ही तुमच्या घरात किंवा शेत असेल शेतात तुम्ही पुरून द्या किंवा तुमच्याकडे मोठी झाडी असेल त्या मातीमध्ये ही माती मिक्स करून द्या. कारण बघा, आपण या मातीची दहा दिवस नऊ दिवस मनोभावे पूजा केलेली असते आणि ही माती तुम्हाला इकडे तिकडे कुठेही टाकायची नाही. काही वेळेला बऱ्याच ठिकाणी हा घट कुठेही उखिरड्यावर, कुठेही एखाद्या कोपऱ्यात, कुठेही रस्त्यावर टाकून दिला जातो. तर या पद्धतीने हा घट कुठेही टाकायचा नाही. ही माती आपण आपल्या झाडांमध्ये, कुंड्यांमध्ये वापरू शकतो.
तर या पद्धतीने आपल्याला या साहित्याचं वि साहित्य आपल्याला ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे जर का घटात पाणी असेल तर पाणी तुमच्या घरात सर्वत्र शिंपडा, राहिलेलं पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडात टाका. यामध्ये ठेवलेले एक रुपयाचं नाणं, सुपारी पुन्हा तुम्ही पुढच्या पूजेसाठी तसंच वापरू शकतात. या व्यतिरिक्त जर का तुम्ही घट मांडताना देवीचा फोटो, देवीचा टाक, मूर्ती ठेवलेली असेल तर आपण घटाचं विसर्जन झाल्यानंतर आपल्याला हा घट किंवा देवीची मूर्ती किंवा देवीचा टाक पुन्हा आपल्याला देवघरात ठेवायचा असतो. दसऱ्याच्या दिवशी या टाकाला, मूर्तीला आपल्याला अभिषेक घालून पुन्हा त्यांना देवघरात आपल्याला ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.